ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सांगलीत वाढदिवसाच्या दिवशी दलित महासंघ अध्यक्ष उत्तम मोहिते यांचा खून. सांगली शहरात दलित महासंघाचे अध्यक्ष उत्तम मोहिते, वय वर्ष एकेचाळीस, राहणार गारपीट चौक, यांचा त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशीच धारदार शस्त्राने सपासप वार करून खून करण्यात आला. मंगळवारी रात्री साडे अकराच्या सुमारास ही घटना घडली असून जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. मोहिते यांचा वाढदिवस साजरा करत असताना संशयित शाहरुख उर्फ शेऱ्या शेख, वयवर्ष तीस, राहणार इंदिरानगर, यांच्याशी किरकोळ वाद झाला. त्यातून शेखने गुप्तीसारख्या धारदार शस्त्राने मोहितेवर हल्ला केला. पोट आणि छातीवर वर्मीघाव बसल्याने मोहिते जागीच कोसळले. उपस्थितांनी शेखला पकडून मारहाण केली असून त्यांच्या उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची माहिती आहे. घटनेनंतर पोलीस अधीक्षक संदीप घुगे, एलसीबीचे वरिष्ठ निरीक्षक सतीश शिंदे आणि शहर पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर यांनी सिव्हिल हॉस्पिटलला भेट दिली. परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. शहर पोलिसात गुन्हा नोंद करण्याचं काम उशिरापर्यंत सुरू होतं. महानकार्य न्यूजसाठी सांगलीहून आदिमाने.